अल्पसंख्याक समाजाचे तुम्ही अ, प्रदेशाध्यक्ष आहात आणि आमदार आहात आणि अशा पद्धतीने होत असताना मुस्लिम समाज किंवा अल्पसंख्याक समाज तुमच्याकडे बघतोय आणि त्याच्यातनं नाराज आहे तुमच्यावर की तुम्ही इद्रिस नाईकवाडी जगतापांच्या बाबतीत काय भूमिका घेताय?
मी सांगितलेलं आहे स्पष्टपणानं की जर आमची विचारधारा त्यांना पटत नसेल आणि आमच्या विचारधारेवरती नसतील तर त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी नाही राजीनामा दिला तर माझा पक्ष समर्थ आहे, माझे नेते समर्थ आहेत, त्यांना योग्य ती कारवाई करायला, त्यांना कसं मोकळं करायचं. आणि मग ठीक आहे ना, तुम्ही एकदा आमच्या पक्षाशी जर फारकत घेतलात विचारांशी तर तुम्ही या पदापासून दूर व्हायला पाहिजे, कारण या आमच्या पक्षाशी चिन्हावर तुम्ही निवडून आला आहात, दूर व्हायला पाहिजे. तुम्ही दूर होत नसला तर दूर करण्यासंबंधीची काय कारवाई करायची असते काय ते आमचे वरिष्ठ चांगले जाणून आहेत आणि त्यामुळं याबद्दल मला नाही अडचण वाटत की काय होईल. ठीक आहे ना, आमच्याकडनं तुम्ही एकदा फारकत घेतली आहे विचाराची तर पक्षाकडनं फारकत घ्या आणि तुमचा काय मार्ग नवीन जो काय असेल, नवीन विचारधारा तुमची असेल त्या पद्धतीनं तुम्ही चोखाळा ती, काय अडचण नाही आमची. पण त्यांनी आता आमदार पदावर राहू नये नैतिकता म्हणून आणि अल्पसंख्याक समाज अशा गोष्टींना संयमानं जातोय याचा अर्थ संग्राम जगताप यांनी चुकीचा घेतला आहे. एखाद्यानं संयम बाळगणं म्हणजे ते कमकुवत आहेत असं जे समजलं गेलं आहे तो त्यांचा गैरसमज आहे. कदाचित ज्यावेळेस आमच्यासारखे जबाबदार नेते त्यासंबंधी आमच्या समाजाला आवाहन करतील त्या दिवशी संग्राम जगतापला कळेल की आपण काय चूक केली आणि ती चूक आपल्याला किती भोवते आहे हे त्यावेळेला कळेल. त्यामुळं फार पुढचं काय लांबलचक बोलणार नाही, पण एक आहे की हा समाज संयमी आहे आणि त्याचं नेतृत्व आम्ही करतो आहे, त्यामुळे आमचीही जबाबदारी आहे की समाजाला संयमानंच पुढं न्यावं. एक मर्यादा आहे तोपर्यंत शंभर टक्के आम्ही संयमानंच पुढं जाऊ. ज्यावेळेस वाटेल आम्हाला की नाही आता मर्यादा ओलांडली गेलेली आहेच आणि अति अतिरेक होतोय, त्यावेळेला निश्चितपणानं त्या संबंधीची भूमिका त्यावेळेला मी जाहीर करेन. कारवाई करण्याचे अधिकार आमच्या वरिष्ठांना आहेत, माझ्याकडे नाही आहेत. पण आता कशा पद्धतीची कारवाई करणार ते हे त्यांनीच ठरवावं लागेल आणि तेच करणार आहेत, त्यामुळं त्या विषयात मी काही बोलणं योग्य होणार नाही. पण नक्की एक आहे की पक्षाची ध्येय धोरणं सोडून जर एखादा आमदार वागत असेल तर त्याच्या संबंधी गांभीर्यानं विचारही चालू आहे आणि त्याचा निर्णय होताना सुद्धा या गांभीर्याचा तुम्हाला परिणाम दिसून येईल.
तुम्ही आधी दखल.
माझी मागणी सरळसोट आहे की ज्या पक्षाच्या विचारधारेच्या पक्षाच्या चिन्हावर आपण निवडून आलो आहोत आणि त्या विचारांशी जर आपण फारकत घेत असू तर त्यांनी नैतिकता म्हणून त्यांनीच राजीनामा देऊन बाजूला होणं आणि त्यांचं जो काही नवीन विचारधारा असेल त्या विचारधारेप्रमाणे त्यांनी पुढं जावं. आणि या पक्षात जर आपण त्यांच्या विचारधारेशी संलग्न नाही आहोत किंवा त्या विचारधारेबरोबर चालत नसू किंवा ते ध्येय धोरणाच्या विरोधात जात असू तर त्या पक्षाचा आमदार म्हणून राहण्याचा त्यांना अधिकार नाही हे स्पष्ट आहे.